खोपोली आणि खंडाळा परिसरात एक मे दोन हजार पंचवीस रोजी वीर हुतात्मा शिंग्रोबा देवाचा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. खंडाळा घाटाचे जनक मानले जाणारे आणि धनगर समाजाचे आराध्य दैवत असणाऱ्या शिंग्रोबा देवाच्या या उत्सवात सहभागी होण्यासाठी दूरदूरहून भाविक आले होते. या उत्सवाची सुरुवात सकाळी शिळफाटा येथे बाळूमामांचे वंशज हेगडे महाराज यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून झाली. त्यानंतर पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. डीजे आणि बँजोच्या तालावर महिला आणि तरुणांनी ठेका धरला होता. हेगडे महाराजांनी भंडारा उधळल्याने आणि येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजराने खोपोली नगरी भक्तिमय झाली होती. पालखी खोपोली शहरातून आणि घाटातून मार्गक्रमण करत सायमाळ येथील शिंग्रोबा मंदिरात पोहोचली. येथे देवस्थान समितीचे संस्थापक तथा सरपंच बबन खरात यांच्या हस्ते महाअभिषेक, होम हवन आणि सत्यनारायण महापूजा झाली. कार्यक्रमाच्या ठिकाणी रायगड भूषण हरिभक्त परायण काशीनाथ महाराज वाघुले यांचे कीर्तन झाले. यानंतर खोपोलीचे माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव मसूरकर, डॉक्टर सुनील पाटील, माजी नगरसेवक मनीष यादव, लोणावळ्याचे माजी नगराध्यक्ष नारायण पालेकर, एकविरा देवस्थानचे अध्यक्ष दीपक हुल्लाळे यांच्यासह अनेक मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. त्यांना तुळशीचे रोपटे भेट देऊन वृक्षारोपणाचे महत्त्व पटवण्यात आले. या भव्य सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी देवस्थान समितीचे भरत कोकरे, बचन शेडगे, बयन खरात, बाळासाहेब झोरे, दीपक आखाडे, नामदेव हिरवे आणि उत्सव समितीच्या अनेक सदस्यांनी परिश्रम घेतले. संस्थापक बाळासाहेब गोरे यांनी दिलेल्या माहितीनुसार या उत्सवात महाराष्ट्रभरातून भाविक आणि समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. नेहमीप्रमाणे यावर्षीही सर्व राजकीय पक्ष आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी उपस्थिती दर्शवली होती. समिती सदस्यांनी उत्तम व्यवस्था केल्याबद्दल बबन शेडगे यांनी सर्वांचे आभार मानले. भर उन्हातही समाज बांधवांनी मोठ्या आनंदाने या उत्सवात सहभाग घेतला. या भव्य सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी देवस्थान समितीचे संस्थापक अध्यक्ष भरत कोकरे यांच्यासह बबन शेडगे, बबन खरात, बाळासाहेब झोरे, बाळासाहेब आखाडे, दीपक आखाडे, नामदेव हिरवे या प्रमुख व्यक्तींनी मोलाची भूमिका बजावली. या व्यतिरिक्त उत्सव समितीमधील बबन जानकर, रामभाऊ कोकरे, दत्ता शेडगे, लक्ष्मण बावधाने, बाळासाहेब आखाडे, पांडुरंग झोरे, भीमा शिंगाडे, भाऊ आखाडे, राम शेडगे, एकनाथ घाटे, ईश्वर गोरे, बापू बावधने, मारुती शेडगे, विठ्ठल बिडेकर, रामदास जानकर, संतोष गोरे, बाळू शेडगे आणि भाऊ शेडगे या सर्व पदाधिकारी सदस्यांनी आणि समाज बांधवांनी अथक परिश्रम घेतले.
धनगर समाजाचं हे देवस्थान बोरघाटाचे जनक वीर हुतात्मा शिंग्रोबा यांच्या उत्सव दोन हजार पंचवीस आज या ठिकाणी मोठ्या आनंदाने पार पडला. या ठिकाणी हजारोनी या ठिकाणी भाविक उपस्थित राहिले आणि शिंग्रोबाच्या या कार्यक्रमाला प्रचंड अशी शोभा आली. आता आपण आजच्या दिवसाचं जर टेम्परेचर बघितलं तर सकाळी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला हार घालून त्या ठिकाणी पालखीची सुरुवात झाली आणि या ठिकाणी एक वाजता साडेबारा वाजता पालखी पोचली. या ठिकाणी कीर्तनाने आणि आलेल्या सर्व भाविक भक्तांच्या स्वागताने, महाप्रसादाने या कार्यक्रमाची खऱ्या अर्थाने सांगता झालेली आहे. संध्याकाळी साधारण पाच साडेपाच वाजता, सहा वाजता शिंग्रोबा देवस्थानच्या मूळ मंदिराच्या ठिकाणी महाआरती होऊन या कार्यक्रमाची पूर्णपणे सांगता होईल. आणि इतक्या उन्हामध्ये, इतक्या परिस्थितीमध्ये आमचे शिंग्रोबाचे संस्थापक अध्यक्ष बबन शेठ शेडगे हे पायी, म्हणजे त्यामध्ये चप्पल न घालता अक्षरशः दोन तास त्या पालखीबरोबर ते अनवाणी चालतात. हेही खऱ्या अर्थाने ही शिंग्रोबा त्यांना ताकद देत असतो. आमचे अध्यक्ष भरतशेठ कोकरे, बबन शेठ खरात, नामदेव हिरवे या ठिकाणी सर्वच म्हणजे बाळासाहेब आखाडे, दीपक आखाडे, सर्वच मान्यवर या ठिकाणी आणि सर्वच भाविक भक्त या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढते आणि भरपूर समाज या ठिकाणी आज यावेळी उपस्थित राहिला. मी त्यांचाही आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
शिंग्रोबा देवाचा उत्सव अठराव्या वर्षी साजरा करण्यात आला आणि या कार्यक्रमात सर्व भाविक भक्तांनी अतिशय प्रति अतिशय उत्तम रीतीने प्रतिसाद दिला, कार्यक्रमाची शोभा वाढवली. यासाठी कमिटीच्या वतीने आम्ही सर्वांचे आभार मानतो आणि कार्यक्रमाची शोभा या पद्धतीने वाढत राहावी हेच आम्ही कमिटीच्या वतीने सर्व भाविक भक्तांना विनंती करतो. जय मल्हार, जय शिंग्रोबा, जय अहिल्या.